नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याचे सांडगे बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक वाटी, मोठी एक वाटी भरून साबुदाणा घ्यायचा आहे. आपण रात्री साबुदाणा भिजत घातला होता. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर साबुदाणा भिजत घालायचा. आणि 2 उकडलेले बटाटे आहेत, ती सुद्धा किसून घेतलेले आहेत बारीक. एक वाटी साबुदाणा आहे, त्याच्यासमोर 2 बटाटे घेतलेले आहेत, मोठे बटाटे होते, त्याचा असा किस करून घेतलेला आहे, तो सुद्धा साबुदाण्यात टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यासोबत आपण कच्चा बटाटा आहे, त्याची साल काढून त्याचासुद्धा किस करून घेतलेला आहे आणि त्याला पण छान असं 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं, ते सुद्धा टाकलेलं आहे. आता सर्व एकजीव करून घेऊ. एक मोठा बटाटा होता, त्याच्या किसाई घेऊ. आता साबुदाणा ते सर्व आपण एकजीव करून घेऊ आणि नंतरच त्याच्यात आपण बारीक केलेली हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती नंतर टाकणार आहे. पहिले एकजीव व्यवस्थित ह्यालाच करून घेऊया. तर छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि सांडगे करायचे आहेत. खूप छान लागतात तळल्यावर. पॉपकॉर्न वाणी वाटतात, तळून खाल्लं का नाही उपवासा दिवशी तर असं वाटेल की तुम्ही पॉपकॉर्नच खाता, एवढं सुंदर लागतं. तर सर्व एकजीव करून घ्यायचं, असं दाबून दाबून त्याचं एक ते करायचं आहे. तर छान असं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता आपण हिरवी मिरचीची पेस्ट करून ठेवली होती, ती टाकून घेऊ. 15 ते 20 हिरव्या मिरच्या मीठ टाकून आपण त्याची पेस्ट केली होती. त्यातच चवीनुसार मीठ, उपवासाचं मीठ घेतलेलं आहे, कारण आपण उपवासासाठी बनवत आहे ना, म्हणून साधं मीठ नाही घ्यायचं. आता छान व्यवस्थित एकजीव करून घेऊ. सर्व एकजीव करून घ्यायचं आणि 2 मिनटं तसंच ठेवायचं आणि 2 मिनटानंतर सांडगे करायला घ्यायचे आहेत. तर छान एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला ज्या साईजचे पॉपकॉर्न म्हणा, सांडगे म्हणा पाहिजेत त्या साईजचे पॉपकॉर्न सांडगे करून घ्यायचे आहेत. आता एक परात घेतलेली आहे, आणि असे छोटे छोटेसे करून घेऊ, जास्त मोठे पण नाही, कारण त्याला सुकायला खूप दिवस लागतात. तर मीडियम साईजचेच करायचे. आणि तेल काही लावायचं नाही परातीला, कारण ते आपोआप निघतात. सुकले का नाही ते आपोआप निघतात वर. तेल लावलं तर मग तेलाचा वास राहतो त्याला आणि ते चांगलं नाही वाटत. मग खातो का नाही आपण त्या टायमाला त्याच्या तेलाचा वास येत राहतो. म्हणून बिन तेल लावताच आपण परातीवर केलेले आहेत. आणि नंतर अशीच परात नेऊन उन्हात ठेवायची आणि छान 2 ते 3 दिवस वाळवून घ्यायची, कडकडीत उन्हात वाळवायची. आणि नंतर आपले रेडी झालेत पॉपकॉर्न किंवा सांडगे म्हणा साबुदाण्याची. तर छान अशा 2 ते 3 पराती आपण बनवून घेणार आहे. तर सर्व बनवून झाले, आता आपण त्याला उन्हात ठेवायला जाऊया. तर रेडी झाले आपले साबुदाण्याचे सांडगे किंवा पॉपकॉर्न.